तुमचं नाव काय?
पूर्वी, माझं नाव पूर्वी आहे आणि मी या ढोल ताशा पथकाचा एक मेंबर आहे.
गणेशोत्सवाच्या ह्या 2024च्या स्थापना मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला आहात, काय अनुभव सांगाल, काय तुम्हाला वाटतं?
ही स्वप्नपूर्ती आहे सर्व तृतीयपंथी वर्गाची आणि आम्ही आज जरी इथे 20 जणी असलो किंवा 20 जण असलो तरी पण आम्ही पूर्ण भारताला रिप्रेझेंट करतोय, भारताचे सर्व तृतीयपंथी वर्गांना रिप्रेझेंट करतो आहे. भावना एकदम एक्सलंट आहे. आमच्या पथकाचं नाव शिखंडी आहे. शक्ती, सन्मान आणि समानता या तीन ब्रीदवाक्यांवरती आम्ही चालतो.
तुम्ही या समाजाचा एक घटक आहात, काय मेसेज द्याल, काय सांगाल?
आम्ही शक्ती प्रदर्शन केले. येस, मेसेज हाच द्यायचा आहे की सर्वांनी जर इक्वॅलिटी मेंटेन केली तर कदाचित सगळे या प्लॅटफॉर्मवरती येऊ शकतील आणि ह्या पारंपरिक गोष्टीमध्ये सामावून घेणं याच्यासाठी सर्व मोठ्या व्यक्तींनी जे मदत केलेली आहे, पुनीत बालन आहे, दीपक मानकर आहेत, दत्ता सागरे भाऊ आहेत, या सर्वांचे आभार, कारण की त्यांनी जर संधी दिली नसती, त्यांनी आमच्या गोष्टीला मान दिला नसता तर कदाचित हे स्वप्न पूर्ण झालं नसतं.
मॅडम, तुमचं नाव काय?
माझं नाव ऐश्वर्या पांडव, मी एक समाजसेविका आहे.
तुमचा या पहिल्या मिरवणूक सहभागी झाल्याचा आनंद, काय शुभेच्छा व्यक्त कराल?
आज ह्याच्या अगोदर आम्ही फक्त गर्दीमध्ये उभे होतो बघ्यांच्या भूमिकेमध्ये. आज प्रत्यक्षात आम्ही मार्केटला उतरलोय एक नवीन पर्व घेऊन. तर आम्हाला हे सांगायचं समाजाला की आम्ही एक पाऊल उचलू, तुम्ही 10 पावलं उचलून आमच्यापर्यंत या आणि आम्हाला सहभागी करून घ्या तुमच्यामध्ये. धन्यवाद.
याच्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन कोणी दिलं, काय सांगाल?
याच्यासाठी आम्हाला प्रोत्साहन केले पुनीत दादा बालन यांनी, त्यासोबत दीपक भाऊ मानकरांचं मार्गदर्शन आहे आणि नादब्रह्म यांनी आम्हाला शिकवलेलं आहे.
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही पहिल्यांदा या स्थापना मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत, काय सांगाल?
माझं नाव मिलन लांबा आणि आम्हाला खूप चांगलं वाटलं. आम्हाला समाजाने एक चांगल्या प्रतिष्ठेने स्थान दिलेलं आहे या ढोल पथकासाठी, शिखंडी ढोल पथकासाठी. आणि आम्ही आता सज्ज झालेलो आहे समाजापुढे यायला आणि समाजात एक प्रकारे आम्हाला मान पण मिळाला आहे की चांगल्या पद्धतीने आम्ही ढोल वाजवू शकतो.
छान झालं, शाबास.